सर चार महिन्यात रेग्युलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर ऑफिसर एक ऑफिसर करते कधी पस्तीस वर्ष पोलिस ऑफिस बोलले मला पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे येस तुमच्या आहेत ते किती आहे येस की नाही तुम्ही लायसन्स किती आहे येस ते मलाही पाहिजे येस मला माहिती कळवा लागते करतो येस येस ऑफिस येस